2024 ला देशात आणि राज्यात परिवर्तन होईल, मात्र ईव्हीएम विषयी लोकांमध्ये संशय आहे. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या लोकांवर हल्ला झाला, लोक संतापले, हेच उद्या ईव्हीएम बाबतही होऊ शकते. बेलेट पेपर निवडणुकांना का घाबरतात? कारण अशा निवडणुका झाल्या तर आपल्याला 33 कोटी देवी देवता आणि प्रभू श्रीरामही वाचवू शकणार नाही. भाजप ग्रामपंचायतही जिंकू शकणार नाही, या शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ईव्हीएमवरून भाजप आणि केंद्र सरकारवर टीका केली आहे.
साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण मराठवाड्याची लोकसभा मतदारसंघ निहाय झाडाझडती घेतली. कोण कोणत्या जागा कुठे लढवू शकेल याच्यावरती आमचं एकमत झालं आहे. मराठवाडा हा कायम शिवसेनेचा गड राहिला. 2019ला संभाजीनगरला जे घडलं, जो अपघात घडला शिवसेनेच्या बाबतीत, त्याच्या दुरुस्ती संदर्भात आता पावलं टाकली जात आहेत. मराठवाड्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे नक्कीच एकत्रपणे लढतील. काँग्रेसचं <clears throat> राष्ट्रवादीबरोबर आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडीबरोबरची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. या वेळेला कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आत्ता चांगल्या दिशेने सुरू आहेत आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहेत. आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहोत. 2-4 दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी maharashtra त तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत.
बोला.
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते.
जे आकडे
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते. त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
असं जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, राहुल गांधी, maharashtra त नाना पटोले अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत आमचे, राहुलजी आहेत, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलं आहे, जो जिंकेल त्याची जागा. आकडा वाढवायला जागा मिळणार नाहीत कोणालाही, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे, किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला मिळेल, पण आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
2019चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर बोटावर मोजणे इतका नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
नाही, काँग्रेसने अद्याप काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत. जास्त म्हणताय तुम्ही त्या. maharashtra मध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीने उभी आहे. त्यानंतर मराठवाडा, उत्तर maharashtra मध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे.